नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी. सध्या आपल्या महाराष्ट्रात आणि मेन करून मराठवाड्यामध्ये खूप जास्त पाऊस होत आहे. पूर परिस्थिती खूप भयानक आहे. तर सर्व आपल्या शेतकरी बांधवांनी काळजी घ्या. नदीपासून वगैरे आपलं काही जर गुरं ढोरं असतील त्यांना दूर घेऊन जा. बातम्यामध्ये आम्ही सध्याला बघतोय तर खूप जास्त परिस्थिती भयानक आहे. तर आजचा मेन व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की काही दिवसापूर्वी आम्ही एक स्टोरी ठेवली होती की तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर ते तुम्ही आम्हाला विचारा आणि आम्ही त्यांचं उत्तर देऊ. तर आम्हाला त्याच्यावरती भरपूर कमेंट आलेले आहेत की म्हणजे क्वेश्चनच्या. तर त्यापैकी कॉमन क्वेश्चन असा आहे की मी यांचा कोण आहे? तर मी यांचा नातू नाही. भरपूर जणांचा गैरसमज असा आहे की त्यांना वाटतं की मी यांचा नातूच आहे. मी नातू नाही, मी त्यांचा मुलगा आहे आणि हे माझ्या आई आहेत. तर आता आपण वन बाय वन सगळ्यांचे क्वेश्चन बघूत आपण काय आहेत काय नाही. तर पूनमताई यांनी एक क्वेश्चन विचारला आहे, तुम्ही कुठं राहता? तर सध्या आम्ही पुण्यामध्ये मोशी येथे राहतो आणि आमचं मूळ गाव आहे पिंपळगाव ढगे, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. आम्ही दिवाळीला गावाकडे येणार आहे. जर कोणाला भेटायची इच्छा वगैरे असेल आहे ना, तर तुम्ही दिवाळीला 20 ऑक्टोबरच्या नंतर येऊ शकता पिंपळगाव ढगे येथे. तर दुसरा क्वेश्चन आहे प्रीतीताई, पुण्यामध्ये कुठे राहता? याचा आपण ऑलरेडी आन्सर दिलेला आहे. तर आता पद्मा आणि देशमुख, पद्माताई आणि देशमुख यांचा एक कॉमन क्वेश्चन आहे की आईचं माहेर कुठलं आहे? तर आईचं माहेर आहे मंगल सांगवी, तालुका खंदार, जिल्हा नांदेड येथील. तर आता प्रीती ताई आणि विक्रम दादा यांनी आपल्याला क्वेश्चन विचारला आहे की तुम्ही कशा आहात आणि पुण्यात करमतं का? तर याचं उत्तर आपली माय देईल.
मी नादर हाव बापू, पुण्यात हाव आणि तुम्ही जीवाला पाण्या पावसाचं जपून राहा, कुठे बकळ उचकानी आल्यात. मला पुण्यातच करमते आणि इथंच हाव. म्या लई दिवस झालं, 7-8 वर्ष झाले याच्या संग.
चला आता नेक्स्ट क्वेश्चन आहे ललित यांचा की आजी तुमचं वय काय? तर आजीचं वय आहे फिक्स तर काय तारीख माहीत नाही, आजीची कुठं तारीख नाही आहे लिहून ठेवलेली, बट एक अंदाज असा वाटते की आईचं वय 75 वर्षाच्या वरती असेल. चला आता नेक्स्ट क्वेश्चन आहे पोपटराव यांचा, आजीचे नाव गाव काय आहे? तर गाव ऑलरेडी कुठलं आहे आम्ही सांगितलंय. आजीचं नाव आहे पार्वतीबाई शंकरराव ढगे. आणि सेम क्वेश्चन असा आहे, आजी आजोबांना दाखवा की व्हिडिओमध्ये. हा क्वेश्चन आहे आसू यांच्याकडून. तर आजी आजोबाचे व्हिडिओ आपण भरपूर टाकलेले आहेत, थोडे खाली जाऊन म्हणजे किंवा ओल्ड व्हिडिओ बघितले तर तुम्हाला सापडतील. चला आता पुढचा क्वेश्चन आहे, ए के पाटील विचारतात, आजी तुझी हॅपी बर्थडे कधी आहे? तर माय आता तूच सांग तुझा बर्थडे कधी आहे?
बापू, माझा हॅपी बर्थडे कशाचा आलाय?
हां.
म्हणजे मला जन्मतारीख माहित नाही.
माहीत नाही काय?
हा.
हा, तुम्हाला भेटलं काय आन्सर या क्वेश्चनचं?
हा.
चला तर पुढचा क्वेश्चन आहे, नामदेव दादा आपल्याला विचारत आहेत की माय एवढी हुशार कशी काय, म्हणजे टेक्नॉलॉजीला एवढी सोप्या पद्धतीने कसं काय म्हणतात? तर शिकण्याची इच्छा आहे मायला. माय आमच्यासोबत राहते, त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंट तसंच असतं. ज्या एन्व्हायरमेंटमध्ये माणूस पडतं माणूस तसंच शिकतं. मायला शिकण्याची इच्छा आहे म्हणून माय सगळं सोपं जातं मायला.
तर पंकज दादा विचारतात आहेत की सुनबाई आणि तुमचे कधी भांडण झाले की नाही आजीबाई? हा, हे प्रश्न महत्वाचा आहे बघा. उगा आम्ही व्हिडिओमध्ये दाखवत नाही बरं का, आमचं यायचं रोज 3 टाइम भांडण होतंय. होतंय की नाही माय?
मग नावच काढ नको त्या भांडणाचं.
होतंय की नाही सांग ते मुद्दा.
हा, होय ना, होय ना, होय ना, होय ना.
कधीतरी होतंय की नाही?
कधीच अजून 8 वर्ष झालंय लग्न होऊन, एक बार सुद्धा कुरबुर नाही आमचं.
चला, भेटलं का तुम्हाला याचा आन्सर? ते एक कॉमन क्वेश्चन आहे की आजी तुम्हाला भेटायचं आहे, तर ज्यांना आजीला भेटायची इच्छा आहे त्यांनी पुण्यामध्ये मोशी इथं या. आणि आता जर कोणाला नांदेड जिल्ह्यामध्ये भेटायचं असेल तर आजी दिवाळीला गावाकडे येणार आहे 20 ऑक्टोबरला, तर तुम्ही तिकडे येऊ शकता आजीला भेटण्यासाठी. आमच्या गावाचं नाव आहे पिंपळगाव ढगे, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.